रेडी? बीड जिल्हा अंबाजोगाई तालुक्यात काँग्रेस पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन इतर पक्षात प्रवेश केला, त्यामुळे काँग्रेस पक्षाला मरगळ आली होती. परंतु नुकतीच तालुका अध्यक्षपदी अभिजित लोमटे यांची निवड झाली आणि शहर अध्यक्षपदी मोहम्मद आसिफुद्दीन खतीब साहेब यांची निवड झाली आणि काँग्रेस पक्ष येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदमध्ये निवडणुकीसाठी स्वबळावर निवडणुकीत जाणार असल्या कारणाने अंबाजोगाई शहरातून व ग्रामीण भागातून असंख्य काँग्रेसचे कार्यकर्ते जे इतर पक्षामध्ये गेले होते ते आता पुन्हा एकदा आपल्या स्वघरी स्वतःच्या पक्षामध्ये परत येत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे.
नागनाथ आप्पा जोगदंड माजी नगरसेवक.
दररोज काँग्रेस पक्षाचा एक प्रवेश केला जातो, प्रवेश सोहळा होत आहे आणि ह्याच्यामध्ये असंख्य तरुण, युवा, ज्येष्ठ नेते हे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आज आपण आता नुकताच पाहिलं असेल जे की माजी नगर यांनी ही भाजपा सोडून आज जोगदंड साहेब यांनी भाज भारतीय जनता पार्टीला सोडचिठी देत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाचाच विजय होणार व झेंडा फडकणार अशी अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नागनाथ आप्पा जोगदंड माजी नगरसेवक.
अंबाजोगाई शहराचे माजी नगर माजी नगरसेवक आहात आणि आता नुकताच आपण काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे, काय वाटते आपणास?
मला आनंद वाटतो. स्वातंत्र्याच्या अगोदरचा हा काँग्रेस पक्षी दीनदलिताला, गोरगरिबाला, दलित मुस्लिमला घेऊन चालणारा पक्षी, याच्या याच्यापेक्षा कुठलाही पक्षी मजबूत नाही आहे. पण काही कारणास्तव काही जातीवादी लोकांना ह्या पक्षात फुट्ट पाडलेले आहे आणि म्हणून दलित मुस्लिम हा पांगलेला आहे. तरी आज दलित मुस्लिम या बाजूनं वळलेला आहे, पांग काँग्रेस पक्षाच्या बाजूनं वळलेला आहे आणि येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष ही मजबूत होईल आणि इथली अंबेजोगाई नगरपालिका ताब्यात येईल ही माझी इच्छा आहे आणि करून दाखवू.
यापूर्वी आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अजित पवार गटामध्ये होतात, नुकताच तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
नाही, मी पवार काकाच्या राष्ट्रवादीत होतो. पवार काकाच्या राष्ट्रवादीतून नगरसेवक झालतो आणि काही कारणास्तव म्हणजे सध्या ते कामच बंद असल्यामुळे आम्ही इकडं आपलं नंदू शेठ काय म्हणतात त्याला भाजपकडे गेलो. तर भाजपची चाल बंद बंद खोलीत चाल होती, त्यांची बंद खोलीत चाल होती, विचारत नाहीत गोरगरिबाच्या नेत्याला, कार्यकर्त्याला. हां, म्हणून मी त्यांचे विचार मला पटले नाहीत म्हणून मी आज काँग्रेस पक्षाकडे प्रवेश केला आहे.
मध्ये आज मोठ्या प्रमाणात प्रवेश घेतलेला आहे, काय वाटते बाबा आपणास?
आज आमच्या काँग्रेस पक्षाचेच कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते होते, ते अजित पवार गटामध्ये प्रवेश केला होता. कारण अंबाजोगाई शहरामध्ये काँग्रेस काही धनधाटक्या नेत्यांनी फोडून त्यांना कुठं तर कुठं पडून न्यायचं काम केलं होतं. परंतु आज आमचे जे जुने कार्यकर्ते, जुव जुने जे युवा नेते होते, हे सगळे आज घर वापसी यांनी अंबाजोगाई शहरामध्ये काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात प्रवेश घेऊन आम्हाला सहकार्य केलं आणि काँग्रेस पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर फडको असं त्यांनी गवाही दिली. या म्हणून आम्ही ह्या सगळ्यांचा आज प्रवेश करून घेतला.
आदरणीय राहुलजी गांधी, आमचे नेते माजी मंत्री आदरणीय अशोकरावजी पाटील साहेब, खासदार रजनीताई पाटील साहेब, आमचे लाडके आणि धडाडीचे जिल्हाध्यक्ष राहुलभैया सोनवणे, आमचे अंबाजोगाईचे शहराध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब, या सर्वांचे हात बळकट करण्यासाठी अंबाजोगाई शहरातील पूर्वाश्रमीचे असलेले काँग्रेसचे युवा कार्यकर्ते व सध्या पाठीमागे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केले होते, त्यांनी आज घरवापसी केले असून आगामी काळात काँग्रेस अंबाजोगाई नगर परिषदेच्या सर्वच्या सर्व जागा स्वबळावर लढणार आहेत. याचा आनंद सर्व जुन्या व नवीन कार्य अंबाजोगाईतील कार्यकर्त्यांना होत आहे. याच अनुषंगाने अंबाजोगाई शहरातील अनेक पस प्रवेश या ठिकाणी होत आहेत. ये तो झाकी है, अभी अभी देखो क्या बाकी है, हे पुढेच कळेल तुम्हाला.